हे आई बरोबर ते काम कर हंडीभर काम पडले घरात आपण का मी बघ जरा हाय बाई आजकल चिल करत नाही बोलून घरात गमा हां मध्ये बघा काय रे पपीया असं शांत आपण सुरुच बोलायला कुटुपिंग असते की नाही आय लव यु बोलू फक्त वडलांना वाईट गान बोलायचं नाही शिकवतात आयला गान बोलायचं नाही असं नाही शिकवते आमच्या शाळेमध्ये